नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, आपण जर कांदा या पिकाची लागवड केलेली असेल तर कांदा या पिकामध्ये कोणते तणनाशक वापरावे आणि किती प्रमाण वापरावे याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, हा कांदा पाहू शकता तुम्ही. हा कांदा आता लावून 40 दिवस झालेले आहे. या कांद्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तण झालेलं होतं, तर आपण गोल आणि टरगाचा वापर केलेला आहे या कांद्यामध्ये. तुम्ही पाहू शकता या कांद्यामध्ये कशा प्रकारे मक्का निघालेला होता पावसाळी आणि तो कसा जळाला. आणि तुम्ही कांद्यामध्ये पाहू शकता काही तण राहिलेलं नाही आहे, आपण जे फवारणी केली त्याच्यामुळे मक्कासुद्धा जळालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तुम्ही कांद्यामध्ये पाहू शकता काही तुम्हाला तण दिसणार नाही, पूर्ण तण जळालेला आहे. मित्रांनो, आपण या कांद्याला तणनाशक मारण्यापूर्वी आपण याला पाणी देऊन घेतले आणि नंतर तणनाशकाची आपला पाऊल थांबू शकेल अशा प्रकारे दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी याच्यामध्ये तणनाशकाची फवारणी घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपण औषधीचे प्रमाण किती वापरलेले आहे, तर आपण याच्यामध्ये गोल याचे प्रमाण 15 लिटरच्या पंपासाठी 15 ml त्याचा वापर केलेला आहे. आणि त्याच्यासोबतच लांब पानासाठी आपल्या शेतामध्ये हा मक्का भरपूर निघालेला होता, त्याच्याकरता लांब पानासाठी आपण टर्गा सुपर याचा वापर केलेला आहे. 15 लिटरच्या पंपासाठी 20 ml वापर केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, मक्कासुद्धा पूर्ण जळालेला आहे.
पूर्ण तण जळालेलं आहे. मित्रांनो, आपण जे हे गोल आणि टरगाची जी फवारणी घेतली होती ते कांदा लागवड झाल्यानंतर 18 ते 20 दिवसांनी आपण याच्यामध्ये फवारणी केलेली होती. तर आता तुम्ही पाहू शकता कांद्यामध्ये कोणतेही तण शिल्लक राहिलेले नाही आहे. पाहू शकता तुम्ही मक्का कसा जळालेला आहे. मित्रांनो, आपण जर तणनाशक जर मारण्यास उशीर झालेला असेल तर तण हे जास्त मोठे झाले तर जळत नाही, त्याला परत फुटवे येतात. त्याच्याकरता मित्रांनो, आपण आपल्या शेतातील तण कांद्यामधील हे 2 ते 3 पानावर असेल ते 15 दिवसांनी असो किंवा 16व्या 17व्या दिवशी असो, आपण लवकर फवारणी घेतली तर आपलं पूर्ण तण हे जळून जाईल. अन्यथा आपलं गवत जर मोठं वाढलेलं असेल तर त्याला नंतर परत फुटवे येऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.